नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कंबाईन पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जी व्हिडिओ सिरीज रन करतोय त्याच्यामधला सातवा व्हिडिओ घेऊन आज भारतीय कर रचना किंवा भारतीय कर प्रणाली या दृष्टिकोनातून आज आपण चर्चा करणार आहोत. तर टॅक्सेशनवरती साधारणपणे आपल्याला वीस प्रश्न बघायचे आहेत. पुढचा जो व्हिडिओ असेल तो आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ, परकीय गुंतवणूक यासाठी असेल. त्यानंतर उद्योग आणि त्यानंतर कृषी असे तीन व्हिडिओ राहिलेत. सध्या आपण हा व्हिडिओ याच्यावरती चर्चा करत आहोत. प्रश्न क्रमांक एक, एकोणीसशे एक्क्याण्णवची कर सुधारणा समिती, एक्क्याण्णवची कर सुधारणा समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आली? समित्यांच्यावरती एक मार्क असतो आणि फिक्स असतो आणि विशेष करून काही समित्या ह्या आपण करणं गरजेचं आहे. तर एक्क्याण्णवची कर सुधारणा समिती ही राजा चलय्या समिती आहे. या समितीचा जर का आपण कोणत्या गोष्टीशी संबंध होता तर बघायचं तर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करासाठी ही समिती नेमण्यात आली होती. मग एक्क्याण्णवच्या पूर्वीच्या, एक्क्याण्णवच्या नंतरच्या अशा समित्या ह्या बघणं गरजेचं आहे. दोन हजार बावीस तेवीस अलीकडचं वर्ष, एकूण कर संकलनामध्ये कोणत्या करांचा वाटा अधिक आहे? म्हणजे प्रत्यक्ष करांचा आहे का अप्रत्यक्ष करांचा आहे का दोन्ही समान आहे का संदिग्ध आहे? तर प्रत्यक्ष करांचा वाटा हा अधिक आहे. मग बऱ्याच वेळा आपल्याला अप्रत्यक्ष कर किंवा जी एस टीच्या माध्यमातून अप्रत्यक्ष कराचा वाटतो, पण तसं नाहीये. तर प्रत्यक्ष कराचा वाटा दोन हजार बावीस तेवीसला आणि तेवीस चोवीसला कसा आहे हे समोर तुम्हाला दिसतंय. तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की दोन हजार बावीस तेवीसला प्रत्यक्ष कराचा वाटा हा चोपन्न पॉईंट तीन टक्के आहे. दोन हजार तेवीस चोवीसला तो वाढलाय, छप्पन पॉईंट सहा टक्के झाला. अप्रत्यक्ष कराचा वाटा दोन हजार बावीस तेवीसला पंचेचाळीस पॉईंट सात टक्के होता, तो तेवीस चोवीसला कमी झालेला आहे, त्रेचाळीस पॉईंट चार टक्के. म्हणजे अप्रत्यक्ष कराचा वाटा किंवा अप्रत्यक्ष कर महसूल हा जास्त आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कराच्या पेक्षा प्रत्यक्ष कराचा वाटा हा निश्चितपणे जास्त आहे. जी एस टीला संमती देणारं देशातील पहिलं राज्य कोणतं? आता हा प्रश्न जुना झाला, बऱ्यापैकी विचारून झालाय, पण याच्यात महाराष्ट्राचा संबंध कुठे येतो ही बरेच लोकांना माहिती नव्हती, म्हणून आपण हा प्रश्न घेतलाय. तर पहिलं राज्य हे आसाम आहे बारा ऑगस्ट दोन हजार सोळाला, दुसरं बिहार आहे, तिसरं झारखंड आहे आणि दहा नंबरचं राज्य हे महाराष्ट्र आहे. आणि अगदी त्याच महिन्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार सोळाला दहाव्या नंबरला महाराष्ट्रानं जी एस टीला पसंती दिलेली आहे.
जी एस टी परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? आता जी एस टी परिषदेचे अध्यक्ष विचारत असताना जी एस टी परिषद काय करते किंवा ती कशासाठी आहे ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं होतं, म्हणून प्रश्न त्याच्या अध्यक्षावरती घेतला. तर केंद्रीय वित्तमंत्री हे जी एस टी परिषदेचे अध्यक्ष असतील. जी एस टी परिषदेची स्थापना ही बारा सप्टेंबर दोन हजार सोळाला केंद्रीय वित्तमंत्री हे अध्यक्ष असतील. सर्व घटक राज्यांचे वित्तमंत्री व केंद्रीय वित्त राज्यमंत्री हे त्याचे सदस्य असतील. आणि I G S T जो आहे, इंटिग्रेटेड जी एस टी ज्याला म्हणतो आपण, ह्याची विभागणी केंद्राला आणि राज्यांच्या दृष्टिकोनातून करण्याचं काम ही जी एस टी परिषद करत असते. जी एस टी परिषद आणि राष्ट्रीय नफेखोरी अधिनियम किंवा अभियान या संदर्भात जी व्यवस्था आहे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पापासून सहकारी संस्थांवर कोणता कर आकारण्यास सुरुवात केलेली आहे? तर तो कर आहे किमान पर्यायी कर. तेवीस चोवीसच्या बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पानुसार विचारले तर किमान पर्यायी कर म्हणजे मॅट. आता हा जो मॅट आहे तो मिनिमम अल्टरनेटिव्ह टॅक्स असं म्हटलं जातं. मग सरकारच्या धोरणांचा जो फायदा कंपन्यांना होतो, धोरणांचा फायदा, तर तो फायदा त्या कंपन्या घेत असताना त्यांना कर सवलती मिळतात आणि मग त्यावेळी त्यांचा जर का नफा जर का वाढला तर त्यावेळी किमान पर्यायी कर किंवा मॅट म्हणू आपण तो लावला जातो. <clears throat> तर त्याच्यातनं सहकारी संस्था बाजूला होत्या, तर सध्या सहकारी संस्थांना तो मॅट हा आकारण्यात येत आहे, ही बाब माहीत असणं आवश्यक आहे. वारसा हक्काने मिळणाऱ्या संपत्तीवर आकारण्यात येणारा मालमत्ता कर कधी बंद करण्यात आला? वारसा हक्काने मिळणाऱ्या मालमत्तेवरती मे लावला जाणारा मालमत्ता कर तर तो एकोणीसशे एकोणनव्वदला रद्द केला, तर तो लागू झाला होता एकोणीसशे त्रेपन्नला. मालमत्ता कर कायदा एकोणीसशे त्रेपन्नचा तो कायदा होता. कर सुधारणा समिती चोवीस पंचवीसची होती, त्या समितीनं शिफारस केली होती. बंद झाला एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला. निकोलस कोल्डॉर समितीच्या शिफारशीनुसार आणि व्ही पी सिंग यांनी साधारणपणे रद्द करावा अशी शिफारस केली होती. निकोलस कोल्डॉर समितीनं रद्द करा म्हणून सांगितलं होतं, पण त्याच्या अगोदर म्हणजे रद्द झाला आणि व्ही पी सिंग यांनी सुद्धा रद्द करा अशी सूचना दिली होती. ही माहिती साधारणपणे कशा पद्धतीनं का बंद झाला ह्याच्यावरती विचारली जाऊ शकते. पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार सर्वाधिक कर महसूल वाटा कोणत्या राज्याला मिळणार आहे? बऱ्याच लोकांचं हे तोंडपाठ आहे, पण ह्याच्यात आपण माहिती एकत्र काय आणलेली आहे बघा.
तर सर्वाधिक वाटा युपीला मिळणार सतरा पॉईंट त्र्याण्णव, दोन नंबर बिहार दहा पॉईंट शून्य सहा, त्यानंतर मध्य प्रदेश सात पॉईंट पंच्याहत्तर, सर्वात कमी गोवा शून्य पॉईंट तीनशे शहाऐंशी, दोन नंबरला सिक्कीम तीन शून्य पॉईंट तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि महाराष्ट्राच्या वाट्याला हे सहा पॉईंट एकतीस टक्के इतका कर महसूल हा केंद्रीय कर महसुलातला वाटा हा राज्यांना मिळणार आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अर्थात अरविंद पांगारिया हे आहेत. पण त्याची स्थापना जर का बघितली तर एकतीस बारा दोन हजार तेवीसला झालेली आहे. म्हणजे अगदी तुमची परीक्षा जानेवारीत आहे आणि डिसेंबरमध्ये त्याला एक वर्ष पूर्ण होतील, त्यामुळं त्याचा मे बी संबंध येऊ शकतो. सदस्य अजय नारायण झा, ॲनी मॅथो, मनोज पांडा, सौम्यकांती घोष अर्धवेळ आहेत ते. आणि दोन हजार सव्वीस ते एकतीस हा त्याचा कार्यकाल आहे. हे हे लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीस ते एकतीस असा कार्यकाल आहे. वस्तू आणि सेवा करदात्याला जो ओळख क्रमांक दिला जातो त्याला जी एस टी म्हणतात. त्यातले पहिले दोन अंक काय दर्शवतात? तर ते पहिले दोन अंक राज्य संकेतांक दर्शवतात. मग आता ते पंधरा अंक असतो, तर तो पंधरा अंकामध्ये काय <clears throat> कशा प्रकारची प्रोसिजर आहे? तर पंधरा अंक असतात, त्यातले पहिले दोन स्टेट कोड, नंतरचे दहा पॅन नंबर, तेरावा अंक उद्योग आधार कार्ड किंवा उद्योग कार्ड, चौदावा अंक झोन दर्शवतं आणि पंधरावा अंक चेक कोड किंवा साधारणपणे आपण ज्याला म्हणतो की एक ती प्रोसिजर जी भरण्याची आहे त्याच्या संदर्भात त्याच्यात माहिती उपलब्ध असेल. खालीलपैकी कोणते कर जी एस टीमध्ये समाविष्ट नाहीत? निर्यात कर समाविष्ट नाही, वीज कर नाही, तंबाखू आणि उत्पादनावरचा नाही किंवा वरीलपैकी सर्व हे त्याचं उत्तर आहे. पण आपल्याला एकूण दहा कर आहेत, वरचे आता आपण तीन बघितले. त्यानंतर मूलभूत सीमा कर, तेलावरील मुद्रांक शुल्क, दारू, गांजा किंवा मादक द्रव्ये, रस्ते व प्रवासी कर, प्रॉपर्टी, मद्य व पेट्रोलियम उत्पादन याच्या संदर्भात असणारे आणि प्लस मगाशी तीन बघितले ते. वस्तू व सेवा कराशी जी एस टीशी संबंधित घटना दुरुस्ती कितवी? तर एकशे एकवी घटना दुरुस्ती. घटना दुरुस्ती एकशे एक, त्याचं विधेयक एकशे बावीस सहा मे दोन हजार पंधराला लोकसभेत पारित झालं, तीन ऑगस्ट दोन हजार पंधराला राज्यसभेत पारित झालं, आठ सप्टेंबर दोन हजार सोळाला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली आणि एक जुलै दोन हजार सतराला ते लागू झालेलं आहे. जुनीच माहिती आहे पण विचारली जाऊ शकते.
इतर काही गोष्टी विचारण्याच्या ऐवजी जुनी जी फिक्स माहिती आहे त्याच्यावरती प्रश्न रिपीट होऊ शकतो. वैयक्तिक आयकरासाठी खालीलपैकी घटनात्मक तरतूद कोणती आहे? पर्सनल इन्कम टॅक्स, वैयक्तिक आयकर, पर्सनल इन्कम टॅक्स बद्दल घटनात्मक तरतूद, तर केंद्र सूची ब्याऐंशी ही तरतूद त्याच्यामध्ये आहे. आणि मग कसा आहे वैयक्तिक आयकराचा संबंध? तर पहिला आयकर कायदा झाला अठराशे साठला, शंभर वर्षानंतर वैयक्तिक आयकर कायदा झाला ज्याच्यानुसार पर्सनल इन्कम टॅक्स भारतात आला आणि घटनात्मक तरतूद ही केंद्र सूचीमध्ये ब्याऐंशी या दृष्टिकोनातून आहे. इथं अर्थ विचारलाय, कर आघात या शब्दाला संयुक्तिक शब्द ओळखा म्हणून सांगितलंय. आता दोन शब्द आहेत बघा, एक शब्द आहे कर आघात आणि दुसरा शब्द आहे करभार. कर आघात म्हणजे लावण्याची प्रक्रिया, लावणे किंवा कुणावर लावला किंवा किती टक्क्यानं लावला त्याला कर आघात म्हणायचं. आणि त्याचे ॲक्च्युअल जे पैसे होतात पैसे त्याला कर भार असं म्हणायचं. मग आता कर आघात म्हटलंय, ज्याच्यावर कर लावलेला आहे तो वसूल करून शासनाकडे भरतो एक्झॅक्टली, त्याला काय भार सहन करावा लागत नाही. ज्याच्या खिशातून जातं त्याला अर्थात कर भार म्हणायचं. दोन्ही किंवा यापैकी नाही, त्यामुळं एक नंबरचं उत्तर आपल्याला मिळेल. दोन शब्द इथं सांगितलेत. त्याच पद्धतीनं सरचार्ज आणि ज्याला आपण अधिभार म्हणतो आणि सेस म्हणजे उपकर, जो करावर लावलेला असतो, जो सर्वांना भरावा लागतो त्याला उपकर म्हणायचं, that is cess. आणि सरचार्ज हे उत्पन्नाचे लिमिट्स तुम्ही बियॉन्ड गेला त्यांनाच फक्त भरावा लागतो, त्याला सरचार्ज किंवा अधिभार असं म्हटलं जातं. ह्याच्यात काही शब्द आहेत ते आपल्याला माहीत असले पाहिजेत, त्यानुसार या ठिकाणी माहिती सांगितली. खालीलपैकी कोणता कर हा प्रत्यक्ष कर नाही? वैयक्तिक आयकर आहे, संपत्ती कर आहे, महामंडळ कर आहे. म्हणजे विक्री कर हा अप्रत्यक्ष कर आहे, त्यामुळे तो प्रत्यक्ष करात येणार नाही. <clears throat> मग आता इथं दोन कन्सेप्टच आहेत म्हणा, प्रत्यक्ष कर म्हणजे काय आणि अप्रत्यक्ष कर म्हणजे काय. तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे कर आघात आणि कर भार हा दोन्हीही एकावरतीच पडत असेल तर त्याला प्रत्यक्ष कर असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात बघा, जर का व्यक्ती स्वतः त्याच्या स्वतःच्या उत्पन्नातून जर का कर किंवा कराचे पैसे भरत असेल, म्हणजे त्याच्यावर आघात पण झालाय आणि कराचा भार पण पडलाय, त्याला आपण प्रत्यक्ष कर असं म्हणतो. अप्रत्यक्ष करामध्ये कर आघात ज्याच्यावर झालेला असतो तर जो कर भार आहे तो कर भार इतरांवर असतो आणि विशेष करून हा उपभोक्ते, उपभोक्ता किंवा ग्राहकावरती पडत असतो. म्हणून म्हटलं जातं अप्रत्यक्ष कराचा अंतिम भार हा कोणावर पडतो? कोणावर पडतो? ग्राहकावरती पडतो. म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर ही गोष्ट आपल्याला समजण्यासाठी हा प्रश्न घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, वैयक्तिक आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट रिफॉर्म करावा, टी डी एस जो आहे टी डी एस दहा वरनं पाच टक्केपर्यंत कमी करावा अशी शिफारस खालीलपैकी कोणी केली? तर दोन हजार पंधराची समिती आहे ईश्वर समिती, या ईश्वर समितीनं ही शिफारस केलेली आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या शिफारस काय आहे, तर वैयक्तिक आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट परत किंवा त्याला रिफॉर्म करावा, टी डी एस जो आहे तो दहा टक्क्यावरनं पाच टक्के करावा अशी शिफारस कोणी केलेली आहे, तर ती ईश्वर समिती, त्या समितीच्या शिफारशीनुसार. वित्त आयोगाच्या कार्यापैकी केंद्र सरकारकडून राज्य सरकारला दिले जाणारे अनुदानासंबंधी निकष ठरवणे हे कार्य घटनेच्या कोणत्या कलमान्वये आहे? तर कलम नंबर दोनशे पंच्याहत्तर. वित्त आयोगाचं कलम दोनशे ऐंशी आहे. कलम दोनशे एक्क्याऐंशी काय आहे? तर कलम नंबर दोनशे एक्क्याऐंशी आहे हे राष्ट्रपती हे वित्त आयोगाच्या सर्व शिफारशी संसदेत मांडतील. म्हणजे दोनशे पंच्याहत्तर पण महत्वाचं आहे, त्याचबरोबर दोनशे एक्क्याऐंशी सुद्धा महत्वाचं आहे. दोनशे ऐंशी सगळ्यांना माहित आहे, पण अलीकडे वित्त आयोगावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारला जातोय, वेगळी वेगळी कलम त्या ठिकाणी विचारात घेतली जातात. खालीलपैकी कोणता स्रोत राज्य सरकारच्या महसुलाचा स्रोत नाही, अर्थात ट्रेझरी बिल? का? तर स्वतःचे कर उत्पन्न त्याचा स्रोत आहे, केंद्रीय महसुलातील हिस्सा त्याचा स्रोत आहे, अनुदान किंवा मदत आहे, पण ट्रेझरी बिल नाही, कारण ट्रेझरी बिल केंद्र सरकार इश्यू करतं, राज्य सरकारला तो अधिकार नाही. पंधरा वित्त आयोगाबाबत खालीलपैकी विधाने पडताळा असं सांगितलंय. दोन हजार वीस एकवीसच्या आर्थिक वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संस्थांसाठी राज्यांना नऊ हजार कोटी नव्वद हजार कोटी देणे. ज्या राज्यांनी राज्य वित्त आयोग स्थापन केलेला नाही किंवा कार्यरत नाही त्या राज्यांचे अनुदान मार्च दोन हजार चोवीस नंतर थांबवणे. अर्थात ही दोन्हीही विधानं बरोबर आहेत. म्हणजे पंधरा वित्त आयोगाने ह्या शिफारशी केल्या होत्या, त्यामुळं ह्या प्रकाश झोतात येऊ शकतात, विचारल्या जाऊ शकतात.
पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती कर प्रणाली पैसे भरण्याची क्षमता, ॲबिलिटी टू पे या तत्वावर आधारित आहे? तर that is पुरोगामी, प्रोग्रेसिव्ह. प्रोग्रेसिव्ह मध्ये कसं आहे, हे व्यक्तीचं उत्पन्न आणि हे करांचं उत्पन्न असं जर का आपण म्हटलो, व्यक्तीचं उत्पन्न इतकं आहे म्हणून करांचं उत्पन्न किंवा आकारणी इतकं आहे. व्यक्तीचं उत्पन्न पुन्हा वाढलं तर करांची आकारणी किंवा उत्पन्न वाढेल. पुन्हा व्यक्तीचं उत्पन्न वाढलं तर करांची आकारणी किंवा उत्पन्न वाढेल. पुन्हा व्यक्तीचं उत्पन्न वाढलं तर करांची आकारणी किंवा उत्पन्न वाढेल. म्हणजे ज्या प्रमाणात व्यक्तीचं उत्पन्न वाढेल त्या प्रमाणात करांची आकारणी किंवा करांचं उत्पन्न वाढेल, त्याला आपण प्रोग्रेसिव्ह असं म्हणतो. म्हणजे भारतातला वैयक्तिक आयकर जो आहे, पर्सनल इन्कम टॅक्स, हा प्रोग्रेसिव्हचं उत्तम उदाहरण आहे. मग आता इथं लगेच रिग्रेसिव्ह पण येतोय. तर रिग्रेसिव्ह मध्ये व्यक्तीचं उत्पन्न आणि करांचं उत्पन्न याच्यामध्ये समानुपातीपणा नसतो. म्हणजे व्यक्तीचं उत्पन्न इतकं आहे पण त्याच्यावरती कर इतका आहे, किंवा व्यक्तीचं उत्पन्न इतकं आहे पण त्या तुलनेत त्याच्यावर कर इतका आहे, ते कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट. किंवा ह्याच्यात एक समान कर हा सुद्धा संबंध येतो. आता उदाहरणार्थ आपला जीएसटी, मग जीएसटी हा प्रोग्रेसिव्ह नाहीये, जीएसटी हा रिग्रेसिव्ह आहे. जीएसटी हा एक समान कर आहे, म्हणजे गरीब जरी मेडिकलमध्ये गेला आणि श्रीमंत जरी गेला तरी त्या प्रत्येकाला अठरा टक्के आहे. मग गरीब जो आहे त्याला तो जाचक आहे, श्रीमंत जो आहे त्याला तो कमी आहे. म्हणजे काय, तर कमी उत्पन्न गटाला जास्त कर आणि जास्त उत्पन्न गटासाठी कमी कर, ही जर स्थिती असेल तर that is regressive tax structure असं म्हटलं जाईल. त्यामुळं जीएसटी आपला रिग्रेसिव्ह आहे कन्फर्म, अप्रत्यक्ष आहे रिग्रेसिव्ह आहे. प्रोग्रेसिव्ह हा वैयक्तिक आयकर आहे, तो प्रत्यक्ष कर आहे, ही बाब महत्वाची आहे. शेवटचा प्रश्न, जीएसटी मध्ये पुढीलपैकी कोणते कर दर टॅक्स स्लॅब समाविष्ट आहेत? तर पाच आहे, अठरा आहे, बारा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला असं दिसेल की अठ्ठावीस आहे. पाच टक्के आहे, बारा टक्के आहे, अठरा टक्के आहे आणि अठ्ठावीस टक्के आहे. साधारणपणे हे जे वीस प्रश्न आहेत, या वीस प्रश्नांच्या माध्यमातून माझा प्रयत्न असा होता की थोडंसं वेगळं अपडेट जाऊन तुम्ही काहीतरी विचार करून अभ्यास करावा, तर ह्या प्रश्नांच्या माध्यमातून वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या वेळी आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ या दृष्टिकोनातून आपण पुढचे प्रश्न घेऊ, त्यानंतर उद्योग आणि त्यानंतर कृषी असे तीन पुढचे व्हिडिओ असतील. सो त्याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.